पवारांच्या विरोधात बोलण्यापेक्षा आम्ही NCPच्या विरोधात बोलतो.
पवार म्हणजे
मी इक्वेट नका करू त्याच्यामध्ये. माझं NCP आणि पवार, पवार आणि NCP असं.
नाही, पवार म्हणजे नाही.
त्याच्यामुळे NCPवरती, NCP party जी आहे त्यांच्यावर, त्यांच्या ह्याच्यावरती भूमिकेवरती आम्ही हे केलं. जे पाठिंबा आम्ही असणारं दिलं ते एक असणारं शाहू महाराज हे असणारं सगळ्यांनाच इथं असणारं सन्मान्य कुटुंब आहे आणि त्यांच्यामधलं बऱ्याच वर्षानंतर उभं राहते आणि म्हणून लोकसभेमध्ये शाहू महाराज कुटुंबातलं कोणीही उभं राहत असेल तर पराजय होऊ नये, पहिल्यांदाच उभं राहते, त्याच्यामुळे असं ते विजयी झाले पाहिजेत असं मी त्या ठिकाणी पाहिलं. परंतु एका मुद्द्यावरती काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव ठाकरे शिवसेना, भारतीय जनता पक्ष हे एका मुद्द्यावरती कॉमन आहे आणि ते म्हणजे आरक्षण कायमचं संपलं पाहिजे या मुद्द्यावरती हे चारही पक्ष एक आहेत अशी परिस्थिती आहे. वंचित बहुजन आघाडी आरक्षण हे राहील याच्यासाठी लढा देईल, इलेक्शनमध्ये सुद्धा देईल, रस्त्यावरतीही देईल. मुद्दा हा महत्त्वाचा होत चाललाय अशी परिस्थिती आहे आणि याच्यावरतीच अवतीभोवती इलेक्शन लढल्या जाईल अशी परिस्थिती आहे. सामान्य जनतेचे जे प्रश्न आहेत, बेरोजगारीचा आहे, महागाईचा आहे किंवा शेतीमध्ये जे पिकवलं जातं त्याला आधार किमती मिळाल्या पाहिजेत किंवा आधार किमतीचं अंमलबजावणी झाली पाहिजे, अशा स्वरूपाचे असणारे जे प्रश्न आहेत ते प्रश्न कुठेतरी मागे पडताना त्या ठिकाणी दिसत आहेत किंवा ते तेवढ्याच मोठ्या प्रमाणात चर्चेला जात नाही अशी परिस्थिती आहे. बहुजन आघाडीचा पूर्णपणे पाठिंबा आहे.
मी असं म्हणेन की शरद पवार यांनी रत्नागिरीच्या सभेमध्ये जरांगे पाटील यांची मागणी योग्य आहे आणि ती मान्य केली पाहिजे असं त्या ठिकाणी म्हणाले आणि याचाच अर्थ त्यांनी जरांगे पाटील यांच्या मागणीला मान्यता दिली अशी असणारी परिस्थिती आहे किंवा पाठिंबा दिला अशी परिस्थिती आहे किंवा तीच भूमिका NCPची आहे असं त्या ठिकाणी जाहीर होत आहे. वंचित बहुजन आघाडीची भूमिका अशी आहे की OBCचं आरक्षण हे OBCलाच राहिलं पाहिजे, त्यामध्ये इतर कोणाचा समावेश होता कामा नये. सरकारला मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्यांनी वेगळं आरक्षण त्या ठिकाणी द्यावं, परंतु OBCतून आरक्षण देऊ नये ही आमची असणारी भूमिका आहे. महाराष्ट्राचं इलेक्शन मला असं या ठिकाणी दिसतंय ते आदिवासी सत्ता संपादन परिषद त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. सामाजिक दृष्टिकोनातून जो वंचित आहे, आदिवासी आहे, OBC आहे, यांना एकत्र करत वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्राच्या इलेक्शन्स त्या ठिकाणी उभा राहणार आहे. जरांगे पाटील यांचा इश्यू शासनाने सोडवला नाही आणि म्हणून तो आता कळीचा मुद्दा झाला आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.